प्रिय मित्रांनो, संत ज्यूड, ज्याला आपण थेद्देऊस असं म्हणतो, तर हा संत ज्यूड हा आधी येशू ख्रिस्ताचा एक शिष्य होता, परंतु साधा भोळा असा माणूस, म्हणून त्याच्याविषयी आपण फारसं काही बायबलमध्ये वाचत नाही. फक्त त्याचं एक पत्र आहे छोटंसं, तेवढा विशेष त्याची माहिती आपल्याला मिळते. परंतु हा संत ज्यूड चमत्कार करणारा एक महान संत होता हे आपल्याला ठाऊक असेलच, कारण आज ठिकठिकाणी त्याच्या नावाने प्रार्थना होते आणि दर आठवड्याला लोक त्या प्रार्थनेमध्ये सहभागी होऊन संत ज्यूडची प्रार्थना करतात आणि त्यामुळे बरे होतात. संत ज्यूड हे तसं पाहता इदेसाचे जे अबासार राजा होता, त्या राजाला कुष्ठरोग झालेला होता आणि त्यांनी येऊन ह्या संत ज्यूडकडे प्रार्थना केली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की संत ज्यूडच्या सामर्थ्याने त्याचा हा रोग बरा झाला आणि तो सुदृढ होऊन चांगलं आरोग्य घेऊन परतला. त्यामुळे ही बातमी अधिकाधिक ठिकाणी पसरली. आणि तर एकदा आपण पाहतो की एक कॅन्सर पेशंट संत ज्यूडकडे आणला गेला. त्याच्या आईवडिलांनी अगदी रडत रडत संत ज्यूडकडे विनंती केली की तुम्ही ह्याला बरे करा. आणि प्रिय मित्रांनो, संत ज्यूडने सांगितलं, मी बरे करत नाही, परमेश्वर बरे करतो, पण मी परमेश्वराकडे विनंती करतो तुमच्या वतीने. आणि त्याने विनंती केल्यामुळे तो कॅन्सर पेशंट ही बरा झाला. हो माझ्या प्रिय मित्रांनो, असे अनेक असे चमत्कार झालेत. विशेष करून एक मूर्तिपूजक असा एक राजा होता आणि त्या मूर्तिपूजकाची तशी प्रकृती खूप बिघडलेली होती आणि त्या परिस्थितीमध्ये तो संत ज्यूडकडे प्रार्थना करतो आणि हा मूर्तिपूजक राजाही त्या प्रार्थनेमुळे बरा होतो आणि त्याची प्रकृती सुधारते. एक ना अनेक असे चमत्कार घडत असल्यामुळे परिसरामध्ये त्याची ही बातमी पसरते आणि अनेक लोक अनेक प्रकारचे आजार घेऊन त्याच्याकडे येतात.
एक दिवस एक माणूस एका विषारी सापाने चावलेला होता आणि त्याचं हे विष त्या संपूर्ण माणसाच्या शरीरात, रक्तात पसरलेलं होतं. आणि अशा वेळेला ते रडत रडत आणि लोळत लोळत जणू काही संत ज्यूडला सांगत आहेत की आम्हाला कृपया तू मदत कर, तू सर्व समर्थ आहेस, आम्ही तुझ्याकडे विनंती करतो. परंतु त्याने सांगितलं, मी सर्व समर्थ नाही, तो परमेश्वर आहे. आणि म्हणून त्याने त्या परमेश्वराकडे ह्या माणसासाठी प्रार्थना केली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्या माणसातील सगळं विष नष्ट झालं आणि तो माणूस बरा झाला. म्हणजेच परमेश्वर ह्या साध्या माणसाद्वारे कसे चमत्कार करतो हे आपण पाहतो आणि त्याद्वारे तो माणसांना जीवन देतो. त्यामुळे अधिकाधिक लोकांचा विश्वास येशूवर आणि ह्या संतावरती अधिकाधिक वाढतो हे आपल्याला दिसून येते. एक माझ्या प्रिय मित्रांनो, एक दुबळा राजपुत्र होता आणि त्याच्यावर एका धष्टपुष्ट ताकदवान अशा ह्या राजाने त्यांच्यावर लढाई केली होती. त्याला वाटलं होतं आता मी नष्ट होणार. तर ह्या वेळेला तो संत ज्यूडकडे प्रार्थना करतो, एक राजपुत्र. आणि संत ज्यूडने ती देवाकडे प्रार्थना केली, देवाला सांगितलं, ह्यांच्यामध्ये तू शांती निर्माण कर. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्या दोघांमध्ये त्यावेळेला लढाई न होता आणि दोघांमध्ये एकमेकाविषयी विष न पेरता त्याने ज्या प्रकारे हा प्रश्न सोडवला त्यावर आपल्याला दिसते की परमेश्वर हा शांतीचा राजपुत्र आहे आणि परमेश्वर आपल्या सर्वांना शांती देत असतो. म्हणून परमेश्वराकडे आपण शांतीसाठी प्रार्थना केली पाहिजे. त्या दोघांमध्ये समंजसपणा झाला आणि आश्चर्याची गोष्ट अशी की तो जो दुबळा राजपुत्र होता तो शांतपणे जीवन जगू शकला. त्यासाठी आपण परमेश्वराकडे नित्य प्रार्थना केली पाहिजे. आणि अशा प्रकारे एक ना अनेक संत ज्यूडच्या नावाने हे चमत्कार होत आहेत हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आपण त्यांची प्रार्थना दर आठवड्याला करू शकतो किंवा आपल्या मध्य प्रदेशामध्ये सुद्धा एक मोठं सेंटर आहे, त्या ठिकाणी अनेक लोक वसईतून सुद्धा जातात हे आपल्याला दिसून येते.